Nichita's masale रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. उसळ, आमटी, कटाची आमटी, स्पेशल मिसळ यासाठी जिरावन मसाल्याचा वापर नेहमी कोल्हापूरमध्ये, कोल्हापूर त्या साईडला हा जिरावन मसाला सर्रास वापरला जातो. हा मसाला चाटमध्ये किंवा पाल पावभाजी बनवताना त्या भाजीमध्ये हा मसाला वापरला जातो. चटकदार चमचमीत अशी रेसिपी बनवायची असेल तर ह्या मसाल्याचा वापर नक्की करायला पाहिजे आमटीमध्ये, उसळीमध्ये. तर त्यासाठी लागणारे साहित्य पाहूयात. हे आपण तेजपत्ता घेतले दोन तीन, हिंग घेतलेला आहे आपण अर्धा टेबलस्पून, मिरी घेतले एक चमचा, हे आपण सुक्कं खोबरं घेतलेलं आहे अर्धी वाटी, हे लसूण पावडर घेतलं एक चमचा, यामध्ये आपण ही दालचिनी घेतली एक इंच आणि हे सहा ते सात आपण लवंगा घेतलेल्या आहेत. इथे आपण हे जिरं घेतलेलं आहे अर्धी वाटी, या मिरच्या घेतलेल्या आहेत सुक्या दहा ते बारा, हे आपण धणे घेतलेले आहेत अर्धी वाटी आणि ही सुंठ पावडर घेतलेली आहे, सुंठ घेतली तरी चालते. हे अगदी कमी साहित्य आहे आपलं आणि त्याच्यामध्ये चमचमीत चटकदार असं जीरावन मसाला आपण बनवणार आहोत. पॅन तापलेला आहे आणि आता आपण सर्व एक एक जिन्नस हे भाजून घेणार आहोत. तर प्रथम आपण हे धणे घेणार आहोत, छानपैकी भाजून घ्यायचे आहे. गॅस मंद ठेवायचा आहे. माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुम्ही खूप छानपैकी मला प्रतिसाद देतात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. छानपैकी आता हे धणे भाजले गेलेले आहेत. अगदी एक ते दोन मिनिटांमध्ये भाजले जातात. आपण काढून घेऊयात हे धणे. सुगंध पसरतोय सर्व धण्यांचा. जिरं तेही छान असं भाजून घ्यायचं. भाजून झालं की आपल्याला हे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं. अशा पद्धतीने जिरंही भाजलं गेलं आहे, ते आपण आता एका भांड्यामध्ये काढून घेऊ. त्यानंतर आपण हे सुक्कं खोबरं ते घालून घेऊया. खरपूस असं भाजून घ्यायचं आहे खोबरं.
अगदी लगेचच भाजलं गेलं, पाहू शकता. हेही आपण आता काढून घेऊया. त्यानंतर आपण आता तेजपत्ता, दालचिनीचा तुकडा तोडून घालायचा आहे. हे लवंग कमी प्रमाणात असल्यामुळे आपण ते एकत्र भाजतोय आणि याला वेळ लागणार नाही भाजायला. काढून घेऊयात. त्यानंतर आपण मिरी घालायचं आहे. मिरी ही अगदी लगेचच भाजल्या जात आहे, तेही काढून घेऊयात. त्यानंतर आपली सुंठ पावडर आणि ही लसूण पावडर, तर ती भाजून घ्यायची नाहीये, कारण आपण अख्खे लसूण घातले असते तर आपल्याला भाजण्याची गरज होती. तर आपण ही सुंठ पावडर आणि वाटताना मिक्सरमध्ये घालून घ्यायची. आता मिरच्या याही छान आपण आता भाजून घेणार आहोत. मिरच्याही पटकन भाजल्या जातात. हा मसाला अगदी थोड्या प्रमाणात करून ठेवायचा, म्हणजे त्याचा अरोमा टिकून राहतो. आणि याच्यामध्ये लसूण वगैरे आपण वापरला अख्खा लसूण तर ते दोन ते तीन महिने छानपैकी राहतात. आणि आपण तर आता ही लसूण पावडर घेतलेली आहे, त्याच्यामुळे हे अगदी छानपैकी सात ते आठ महिने राहू शकेल. मिरच्या झालेल्या आहेत, गॅस बंद करूयात आपण आणि मिरच्या या काढून घेऊया भांड्यामध्ये. आणि हे थंड झाल्यानंतर आपण मिक्सरमधून दळून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आता आपण हे सर्व जिन्नस घालून घ्यायचे आहेत आणि बारीक दळून घेऊया.
त्यामध्ये आता आपण ही लसूण पावडर, सुंठ पावडर आणि हिंग हे सर्व घालून घ्यायचे आणि मिक्सरला आपण आता फिरवून घेऊया. अशा पद्धतीने आपलं मिक्सरमधून आपण बारीक दळलेलं आहे, पाहू शकता छान तयार. पाहू शकता अशा पद्धतीने आपला जीरावन मसाला तयार झालेला आहे. सर्वत्र सुगंध पसरलेला आहे. खूपच छान टेस्टी आणि याच्यामध्ये नक्की तुम्ही बन बनवून बघा. वडापावची भाजी किंवा उसळ, मिसळ असं बनवलं तर खूपच टेस्टी आणि छान लागतं. नक्की करून बघा. मस्त खा, हेल्दी राहा. पुन्हा भेटू नवीन रेसिपीमध्ये.
जीरावन मसाला- उसळ कुठल्याही भाजीमध्ये असं वापरू शकता.